अवघे दीड दिवस शाळेत गेले नंतर वर्णभेदाद्वारे होणाऱ्या भेदभावामुळे त्यांनी शाळा सोडून दिली. त्यांचे लेखन सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेले होते. साठे हे मार्क्सवादी आंबेडकरवादी प्रवृत्तीचे होते. सुरुवातीला त्यांच्यावर साम्यवादी विचारसरणीचा प्रभाव होता. दलित साहित्याचे संस्थापक म्हणून त्यांना श्रेय दिले जाते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. एका सामान्य व्यक्तीने फक्त दीड दिवस शाळा शिकून अखंड भारत देशाला त्यांच्या वाणीने, त्यांच्या साहित्याने गजबजून सोडले. असे थोर साहित्यिक साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती बघायला गेली तर मातंग समाज व साहित्यप्रेमी यांनी सिन्नर तालुक्यात मोठ्या अभिमानाने व उत्साहाने साजरी केली. असाच एक आदर्श म्हणून तांबेश्वर मित्र मंडळ यांनी सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटपासह आण्णाभाऊ साठे यांची जयंती प्रतिमा पूजनासह विविध कार्यक्रमांनी पार पडली. तालुक्याचे युवा नेते उदय सांगळे यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी ज्ञानेश्वर उबाळे, अमोल झगडे, यतीन भाबड, रुपेश मुठे, राजू कांबळे सर, विजू साळवे, नंदू साळवे, योगेश जाधव, दीपक कांबळे, पोपट साळवे, साईनाथ अस्वरे, अनिल साळवे, प्रमोद हांडोरे, अर्जुन साळवे, संजय देशमुख, सोमनाथ मुत्रक, नामदेव शिंदे, राजू भोईर, भगवान बोराडे, बाळासाहेब साळवे, राजेंद्र साळवे, अनिता कांबळे, शालिनी साळवे, सुरेखा अस्वारे, जयश्री साळवे, मीना साळवे, सुनीता बोराडे, मीना परदेशी, आशा साळवे यांसह मान्यवर उपस्थित होते. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा जयंती उत्सव आपण सर्वजण दरवर्षी अतिशय उत्साहामध्ये आपण सर्वजण साजरा करतो आणि आजही आपण हा दिवस या ठिकाणी साजरा करतोय. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे कांबळे सर, ज्ञानेश्वर भाऊ उबाळे, रुपेश भाऊ मुठे, अमोल भाऊ झगडे आणि सर्व माता भगिनी आणि बांधवांनो, साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे एक मागासवर्गीय समाजामध्ये जन्माला आलेला एक तरुण, 1.5 दिवसाची शाळा शिकलेला एक विद्यार्थी या देशाला आणि जगाला हेवा वाटेल असं काम आण्णाभाऊ साठे यांनी केलं. आपल्या ग्रंथाच्या माध्यमातून असेल, आपल्या शाहिरीच्या माध्यमातून असेल, आपल्या लावण्यांच्या माध्यमातून असेल, साहित्याच्या माध्यमातून अण्णाभाऊंनी या महाराष्ट्रामध्ये एक चळवळ उभी केली आणि मग संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल, अशा सर्व घटनांमध्ये अण्णाभाऊंनी आपलं काम या ठिकाणी केलं. या समाजातला वंचित, उपेक्षित, शोषित जो काही घटक आहे त्या घटकासाठी अण्णाभाऊ साठेंनी काम केलं आणि म्हणून आज 105 वर्ष झाली तरी आज अण्णाभाऊची जयंती या ठिकाणी आपण सर्वजण साजरी करतोय. हे खऱ्या अर्थानं त्यांना आपण सगळेजण अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहे. अण्णाभाऊंचे जे काही साहित्य आहे हे खऱ्या अर्थानं आपण वाचलं पाहिजे. त्यातून एक चळवळ त्यांनी उभी केली आणि म्हणून आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा जयंती उत्सव हा एका गावापुरता नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभर या ठिकाणी साजरा होतोय. मी आपल्या सगळ्यांना या जयंती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. दरवर्षी आपण सर्वजण एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतोय. मला तर वाटतं गेले 8-10 वर्ष मी तर दर जयंतीला या ठिकाणी उपस्थित असतो. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे की अण्णाभाऊ साठेंचा एक अतिशय सुंदर असा पुतळा या सिन्नरमध्ये उभा राहायला पाहिजे, परंतु त्याला आता कधी योग येतील तर ते योग, कारण आता मंत्रिपद बी आलं, पण आता खातं जरी बदललं असलं तरी आता ते कधी योग येतील तर योग. परंतु अण्णाभाऊंना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. मी आपल्या सगळ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
सर्व माता भगिनी बांधव, आजच्या या कार्यक्रमासाठी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती या ठिकाणी आपण साजरी करत आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून आपल्या तालुक्याचे युवा नेतृत्व आदरणीय उदयभाऊ सांगळे हे या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी जे भाषणामधून सांगितलं की अण्णाभाऊंनी जी साहित्य निर्मिती केलेली आहे, खरं तर त्यांनी जी अजरामर साहित्यकृती निर्माण केलेली आहे ती बाबासाहेबांच्या चरणी अर्पण केली. जग बदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव. डॉक्टर बाबासाहेबांच्या चरणी ही साहित्य संपदा अर्पण केली आणि बाबासाहेबांनी सांगितलं होतं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या बाजूला हे सगळे जे काही लेकरं दिसत आहे, छोटे छोटे मुलं दिसत आहे, त्यांच्यासाठी शिक्षणाची दारं उघड शासनाने केलेली आहे, परंतु आपण त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं पाहिजे. या निमित्ताने ही विनंती करतो. आपल्या ही जयंती आपण दरवर्षी या ठिकाणी साजरी करतो. सन्माननीय आमचे रवी भाऊ कांबळे त्यांच्या मातोश्री या ठिकाणी उभे आहेत आणि ते शिकले, सेटनेट झाले आणि ते आज आपल्यामध्ये नसले तर बारामतीतील ते प्राध्यापक म्हणून जॉईन झालेले आहे. त्यानिमित्ताने कांबळे परिवाराला मी शुभेच्छा देतो. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यावर मनुष्य गुरगुरतोच, याची प्रचिती, याची देही, याची डोळा आपल्याला या ठिकाणी आलेले आहे, हे आवाहन करतो. आणि आदरणीय भाऊ या ठिकाणी आले, सर्व माता भगिनी बांधव यांनी सर्वांना सुंदर कार्यक्रम केला, सर्वांचे आम्ही आभार.
अण्णाभाऊ साठे समाजसुधारक आणि लेखक, कवी आणि त्यांचा जन्म श्री वाटेगाव या गावी झालेला. 1920 साली त्यांचा जन्म झाला, 1 ऑगस्ट. आणि अण्णाभाऊ साठे यांची 105व्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि अभिवादन करून ही जय लहुजी, जय म्हणजे शिवराय, जय भीम.
आज 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची जयंती. साहित्यातून ज्यांनी उंचावली उपेक्षाची मान, त्या अण्णाभाऊंनी मिळवला रशियात मान.
साहित्याच्या माध्यमातून श्रमिक, दलित, वंचित वर्गाचे दुःख जगासमोर मांडणारे, समाज परिवर्तनाची मशाल पेटवणारे थोर विचारवंत समाजसुधारक, विश्वरत्न, साहित्यरत्न, लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी तांबेश्वर नगर या ठिकाणी ही जयंती दरवर्षी साजरी केली जाते आणि आम्ही हे कायम करू, ही आमची सेवाच आहे आणि ती आम्ही पार पाडू. हीच जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.